महाराष्ट्राच्या राजकारणातील एक नाव अजितदादा पवार. हे नाव ऐकलं की एक कडवट प्रशासक, कुशल निवडणूक व्यवस्थापक आणि राजकारणातील अनेक वादळं पार करणारा नेता डोळ्यासमोर येतो. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत ajit pawar यांची उपमुख्यमंत्री पदावरची अनोखी यात्रा, त्यांच्या संघर्षाची गोष्ट आणि त्यांनी केलेल्या विक्रमांची सविस्तर माहिती. ajit pawar बारामतीचे 8 वेळा निवडून आलेले आमदार आणि 6 वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहण्याचा विक्रम करणारे नेते. पण त्यांच्या प्रवासात कधी राजकीय संघर्ष होता, तर कधी आरोप प्रत्यारोपांचं वादळ होतं, तर कधी क्लीन चिट घेऊन सरकारमध्ये परतण्याची जिद्द दिसते. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या या प्रवासाची संपूर्ण कहाणी. ajit pawar यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात त्यांचे काका sharad pawar यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. राजकीय शाळा म्हणजे बारामती आणि मार्गदर्शक म्हणजे sharad pawar. याच शाळेत त्यांनी राजकारणाचे पहिले धडे गिरवले. त्यांच्या नेतृत्व कौशल्यामुळे आणि कडवट प्रशासक या ओळखीमुळे त्यांनी राजकारणात वेगाने प्रगतीही केली. 2010 मध्ये त्यांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ते सरकारचा भाग झाले. त्यानंतर 2012 मध्ये पुन्हा उपमुख्यमंत्री पद त्यांना मिळालं. मात्र याच काळात जलसिंचन घोटाळ्याचा वाद उफाळून आला. 70,000 कोटी रुपयांच्या या प्रकरणात त्यांचं नाव आलं, पण 3 महिन्यांनी त्यांना क्लीन चिट मिळाली आणि पुन्हा ते पदावर परतले. ajit pawar यांची कारकीर्द पाहिली तर त्यांनी पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे अशा 4 वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्री म्हणून काम केलंय. विशेष म्हणजे 2019 मध्ये त्यांनी फडणवीस यांच्यासोबत औट घटकेचं सरकार देखील स्थापन केलं होतं. हे सरकार केवळ 80 तासांचं ठरलं, पण यामुळे ajit pawar यांच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आला. जून 2023 मध्ये ajit pawar यांनी आपल्या पक्षात बंडखोरी केली, महाविकास आघाडीकडून बाहेर पडले. या निर्णयानं राज्यात एक मोठं राजकीय वादळ उठलं होतं. पण यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये पुन्हा उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. ajit pawar महाराष्ट्राच्या इतिहासात 6 वेळा उपमुख्यमंत्री राहणारे पहिलेच नेते आहेत. 1978 मध्ये उपमुख्यमंत्री पदाची सुरुवात झाली तेव्हा नाशिकराव तिरपुडे हे पहिले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. ajit pawar यांनी या पदाचा विक्रम मोडीत काढलाय. आज 5 डिसेंबर 2024 रोजी ajit pawar पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. मात्र मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अजित पवारांना आता यश मिळेल का, हाही प्रश्न उपस्थित केला जातोय. ajit pawar यांचा प्रवास म्हणजे संघर्ष, राजकीय चातुर्य आणि जिद्दीची प्रेरणादायक कहाणी आहे. राजकारणात वाद येतात, आरोप होतात, पण अशा वेळी डगमगून न जाता पुढे जाण्याची प्रेरणा ajit pawar यांच्या प्रवासातून नक्कीच मिळते. महाराष्ट्राच्या राजकारणात ajit pawar हे नाव नेहमीच चर्चेत राहील, यात तीळ मात्र शंका नाहीये. तर तुम्हाला ajit pawar यांचा हा प्रवास कसा वाटला, त्यांची कोणती गोष्ट तुम्हाला सर्वाधिक आवडली, तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुम्हाला अशाच राजकीय व्यक्तिमत्वांच्या कथा जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या Civic Mirrorच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.